नमस्कार, Food Katta मध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे साबुदाण्याची खिचडी. हा साबुदाणा रात्री भिजवला रात्रभर. आता आपण यात तयारी करू खिचडीची. त्यासाठी आपण यात भाजलेल्या दाण्याचा कूट घालू. मी दाणे भाजल्यावर साल न काढताच दाण्याचा कूट केलाय. हा एक मोठी वाटी साबू दाण्याचा कूट आहे. यात आता आपण मीठ घालू. आपण आधीच कूट मीठ घालून घेऊ साबुदाण्यामध्ये, म्हणजे आपल्याला कढईत फक्त तूप घालून जिरे घातले, जिऱ्याची फोडणी दिली की साबुदाणा मिक्स, सगळं मिक्स केलेला साबुदाणा कढईत घालायचा. आपण मिरच्या घालणारच आहे, पण थोडंसं तिखट पण आपण घालू, थोडा कलर आणि वेगळी चव येते तिखटामुळे. आपण आता हे मिक्स करून घेऊ सगळं. दाण्याचं कूट लागलं तर आपण आणखीन ॲड करू नंतर, कमी वाटला तर. एकदम मोकळा झालाय भिजून. आता आपण गॅस चालू करून कढई ठेवली आहे गॅसवर. कढईत आपण तूप घालू. शेंगदाणा तेल पण तुम्ही वापरू शकता. तूप गरम होत आलं की आपण जिरे घालू त्यात. गॅस बारीकच ठेवायचा. तेल तापलंय, आपण आधी हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले, मिरच्या घालू आपण. आता आपण कच्चे जिरे घालू.
यात आपण बटाट्याच्या काचऱ्या केल्यात साल काढून, त्या काचऱ्या पण घालू बटाट्याच्या आणि परतून घेऊ आपण काचऱ्या. आपण झाकण ठेवू. बटाट्याच्या काचऱ्या परतून होईपर्यंत आपण हा जो साबुदाणा, जर तुम्हाला असं जास्त मोकळा आणि थोडा मऊसर नाही वाटला, रात्रभर भिजवू नये, तर तुम्ही थोडंसं असं हाताने दूध किंवा पाणी शिंपडून घ्या. दूध शिंपडलं तरी छान फुलते पण खिचडी, साबुदाणा फुलतो पण आणि कोरडेपणा कमी होतो खिचडीचा. आणि मिक्स करून घ्या. थोडं दूध शिंपडलंय आणि मिक्स केलंय. आपण हे सगळं आधीच मिक्स केलं की म्हणजे कढईत आपल्याला करपेल म्हणून भराभरा करायला लागत नाही, म्हणून आधी हे सगळी तयारी करायची. आपला आता बटाटा परतून झालाय. आपण यात आता साबुदाणा घालू. मिक्स केलेला इन्ग्रेडियंट सगळे मिक्स केले यात हा साबुदाणा घालू. आपण छान मिक्स करून घेऊ. बटाट्याच्या काचऱ्या आणि साबुदाणा, मिरची सगळं हलवून घेऊ. गॅस बारीकच ठेवायचा कारण साबुदाणा लवकर करपतो खाली. झाकण ठेवू आपण, थोडी वाफ येऊ देऊ. साबुदाणा थोडा कोरडा झाला तरच वाफ येऊ द्यायची गरज असते, नाहीतर साबुदाणा झाकण ठेवायची पण गरज नसते, ताबडतोब खिचडी होते. साबुदाणा फुलतो.
आपण हलवून घेऊ परत एकदा. छान फुलला आहे आपला साबुदाणा, खूप छान फुलला आहे. आता मऊ झाली आहे खिचडी छान. यात आपण आता चिरलेली कोथिंबीर घालू. आपली खिचडी ऑलमोस्ट आता झालेली आहे, छान फुलली आहे. गॅस बंद करू आणि थोडा वेळ आपण झाकण ठेवू. आता आपण खिचडी सर्व करू, काढून घेऊ आपण डिशमध्ये. ही आपली साबुदाणा खिचडी खायला रेडी आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज करून पहा. धन्यवाद.